लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी आनंदाची बातमी. आता लाडकी बहीण योजनेतील महिलांना मिळणार आहे तब्बल एक लाख रुपये. परंतु एक लाख रुपये ते कसे मिळणार आहे यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की लाडक्या बहिणींना आता एक लाख रुपये मिळणार, ते पण कर्जाच्या स्वरूपात. मुंबईत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये राज्यातील चार महामंडळांनी मिळून व्याजाची परतफेड करण्याचे ठरवलेले आहे. तर बघू शकता की चार मन महामंडळ हे व्याजाची परतफेड करणार आहे, परंतु ते कोणते महामंडळ आहे? तर बघू शकता की अण्णासाहेब आर्थिक महामंडळ, तसेच पर्यटन महामंडळाची आई योजना, तसेच भटके विमुक्त महामंडळ आणि ओबीसी महामंडळ याचप्रमाणे आर्थिक महिलांना हा लाभ मिळणार आहे आणि त्यांची जी व्याजाची रक्कम आहे हे महामंडळ फेडणार आहे. तर महिलांना आता एक लाख रुपये कर्जाच्या स्वरूपात मिळणार आहे एखादा धंदा व्यवसाय करण्यासाठी. तर मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण देवेकर यांनी संदर्भात माहिती देताना सांगितले आहे की कर्जासाठी अर्ज केल्यानंतर संबंधित व्यवसायाची तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर एक लाख रुपयाचे कर्ज मंजूर होईल. सध्या मुंबई बँकेकडे एक लाखाहून अधिक महिला सभासद आहे. तर लाडकी बहीण योजनेत बारा ते तेरा लाख महिला सभासद आहेत. या सर्व महिलांना आता शून्य व्याजदरासह लाभ मिळणार आहे. देवेकरांनी ही स्पष्टपणे सांगितले आहे. व्याजाची भरपाई मुंबई बँक शाखाच्या संबंधित महामंडळाकडून मिळणार आहे. संपूर्ण विकासासाठी ही योजना टप्प्याटप्प्याने राज्यभर काम करणार आहे. तर बघू शकता की असे हे यांनी सांगितलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना आता एक लाख रुपये थेट त्यांना कर्जाच्या स्वरूपात मिळणार आहे आणि बिनव्याजी मिळणार आहे.
याविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.